पाच आहेत.
1 2 3 4 5. आता भरपूर धरलेत ना फळं, खूप आहेत, खूप आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. पण आता हे जे पेरूचं झाड आहे ना, हे पण बीवालं आहे. चला, कुणालच्या बाबांना तर आवडलेत भरपूर, त्याच्यामुळे सकाळ जर का सगळं नट्टापट्टा करत बसली. चला सुरुवात घरातल्या कामाला. आज सगळी केळीची पानं काढून घेतलेत. किती आहेत ते हे केळीचे खोके?
ओके, भरपूर पानं झाले एवढे दोन, बाकी फेकून देतो.
चांगली चांगली ठेव, आपल्याला जेवायला काम येते ना.
हे चांगली ठेवली हे
बाकी फाटलेले जाऊ दे. एक काढला. किती आहेत?
किती ठेवले,
बापरे, हा केवढा जाड आहे ना हा बघ.
खूप ठेवले
तेव्हा वरती पाणी हे म्हणून खराब झालं बघा, कुसल्यासारखं. हे वरचं काढून टाकायचं.
सर्व खराब झाले, सर्व खराब झाले. म्हणजे ते आता किती दिवस झाले त्यांना,
हां, खूप दिवस झाले ना. किती आहेत एकूण?
हां
किती आहेत, किती एवढे? हा बघ, इकडे पण आहे, पण तो अजून राहू दे.
सर्व काढून टाकायचं, ठेवायचं एक
नाही नाही, इकडचा एक आहे ना, तो राहू दे.
कुठला
तो बघ त्या साईडला पण एक दिसतोय.
तो किती जुना आहे, कुठला आहे बोलतोय?
हा इथे इथे
हा तो तो त्याच्यात गेलाय केलीमध्ये. राहू तो राहू, त्यासाठी तर मी काढायला लागली होती म्हणून काढली.
तो नवीन आहे ना,
किती दिवस झाले ते पुरा कमी झाला.
पण अजून पण ते पाणी पण गळतंय ते.
आणि केल वाहता येत नाही, वाहत नाही अजून, केल वाढत नाही दुसरी बाजूची, त्याच्यामुळे केल
अच्छा, हा वेलचे गेलचं नाही आहे ना.
नाही.
हे बघ किती आहेत.
पाच आहेत.
1 2 3 4 5. चला एवढे आहेत. पण हे केळफुलं आहेत ना आपले, कडू आहेत ते.
केलफूल कडूच असतो, गोड असतो केलफूल,
नाही नाही, वेलची केळी तर चांगलं असतं. हे आपल्या वेलची केळीचं आहे ना,
ते जास्त कडू लागत नाही असं आहे.
वेलची केळी तर खूप छान आहे, याची भाजी वगैरे मस्त होते. पण ह्या केळीचे हे केळफुलं आहेत ना, कडू आहेत. म्हणजे किती पण तुम्ही काय केलं ना, ती भाजी कडूच लागते. त्याच्यामुळे आता मी काय करणार, हे कटिंग करणार आणि त्याचं खत म्हणून वापर करणार झाडांना, वाया नाही घालवणार ते. कारण एक दोन वेळा ह्याची भाजी नाही करून बघितलेली मी, खूप कडू लागते. सगळं आपलं मीठ मसाला सगळं वेस्ट होतं, त्याच्यामुळे करून काय उपयोग नाही आहे. आता ही पानं काय करायची आहेत?
कुठली तिकडे त्या ह्याच्यावर डोंगरावर टाकून, कुठली ती त्या डोंगरावर टाकतो तिकडे.
ही केळीची पानं. नाही नाही, ही वाली, ही आता काढली ती. अच्छा, हा चालेल. हा नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या बागेतल्या कामाला सुरुवात तर झालेली आहे, एक 2-3 दिवस झाले. पाऊस काय पडत नाही ना, पण सुरुवात तर केलेली आहे हळूहळू. आता हे घराच्या इकडचं पहिला साफ करायचं आहे, कारण आता बघा ऊन वगैरे पडायला लागले ना, तर आपल्या सेफ्टीसाठी हे गरजेचं असतं. त्याच्यामुळे घराजवळचं जितकं पण काय काय वाढलेलं आहे ना, त्याचा आम्ही साफ करायला सुरुवात करतो. आता कुणाला जेव्हा तेच म्हणत होतं की आधी पहिला आपण घराच्या जवळचं आहे ना ते स्वच्छ करूया आणि लांबचं काय तोपर्यंत काय बारीक सारीक रान आता आहे, आता जास्त असं काही हिरवं आहे म्हणजे नाही आहे आपल्याकडे, ते काय म्हणतो नंतरला पण होऊन जाईल. आणि जर का पाऊस नाही पडला तर ते सुकूनसुद्धा जाईल ना, त्याच्यामुळे हे आधी सगळं हे करून घेऊया, साफ करून घेऊया. आता बघा पानं वगैरे काढली ना तर चांगलं असं मोकळं झालं इथे. आता ऊन वगैरे पडतं ना तर उन्हाने सगळं एक्स्ट्राचं काय जे रान वगैरे ते मरून जाईल. मग चला करूया, सुरुवात करूया. तर ते पानं वगैरे ना कटिंग करून ठेवली. तुम्हाला मी ना भोपळ्याची वेल दाखवते. आता ही जी भोपळ्याची वेल आहे ना ती म्हणजे काढून टाकलेली आहे. इथे बघा होती ना, पण ते थोडंसं जरी राहिलं ना तरी पण बघा कसं वाढतं ते. तुम्हाला मी दाखवते. आणि फुलं बघा कशी फुललेत ती. आज आले 2 फुलं आलेली आहेत आणि ही काल येऊन गेलेली आहेत फुलं. बघा थोडंसं जरी राहिलं ना भोपळ्याचं तरी पण ती वेल आहे ना मरत नाही, जगते ती. ते म्हटलं आहे तर म्हटलं राहू दे, त्याच्यामुळे आम्ही पण काढली नाही. चायच्या पातीच्या इथेच आहे असं. काय काढलं?
तीन तीन शिराळी.
शिराळी आता पटापट पटापट तयार व्हायला सुरुवात झाली. त्या दिवशीच काढली ना आपण.
ही जून होतात ना, नंतर आता 2 दिवसात ती होतील मोठी. तीन आहेत आता, तीन चार आहेत.
हां, भरपूर आता शिराळी धरायला सुरुवात झालेली आहे. शिराळी आणि दुसरं काय बरं, गिलकी पण आपल्या बागेमध्ये आता भरपूर धरले, तुम्हाला मी दाखवते. ए ही बघ वेल बाहेर आली, ही बघ ह्याची काटल्याची, काटल्याचीच आहे ना ही बघ.
हा काटलाची.
ही बघा काटल्याची वेल कशी बाहेर आली बघा. त्यामध्ये आपण रान साफ केलं तेव्हा काढली होती ना, म्हणजे अजून पण बघा पाऊस म्हणजे पाऊस काय पडत नाही पण ते जीव आहे तिला असं. तुम्हाला मी दाखवते गिलकीची वेल. छान अशी आता गिलकी की नाही धरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा इथे आपल्या नारळामध्ये आपण बियाणं ते रुजलं होतं, म्हणजे लावलेलं पण नाही ते बियाणं, आपोआप रुजलं होतं. हे बघा केवढं झालं इथं, वर खाली सगळी नुसते वाढले आणि फुलं बघा किती छान आहेत.
तू इथला गिलकी काढून घे.
पारोशी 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 म्हणतात ना.
अरे पावशी तो काढून घे.
हां हा बघा हा वाला, हा अजून छोटा आहे खूप. हा बघा, आणि छोटी छोटी फुलं आहे बघा, फळं ही आता भरपूर धरलेत ना फळं, खूप आहेत खूप आहेत. कुठे अजून एक वरती आहे काय?
तयार झालाय तो.
काढ मग, जास्त मग जून होऊन जातं ते. बघा किती फळं धरलेले ते वरच्या साईडला पण. आता अशी धरणार आहे ना. आणि ती वेल पण अशी आहे ना, ह्याच फांदीवरती बघा वेल आलेली आहे. हां इकडे आहे काय, मी ही बघितलेलीच नाही. ह्याची भजी वगैरे पण छान म्हणते.
ते फळ आहे ना झाला कट होत नाही लवकर. सुरी धारदार पाहिजे त्याला.
आपल्या बागेतली पहिली पारोशी.
पण ते फळ झालं बघ, ते पण फे झालं.
हां चला आता हे काढलेले बघा, एक पारोशी आहे ना, आता हिची भाजी तर काय बनणार नाही ना, म्हणजे खूप कमी बनेल, तर ह्याची ना आपण भजी करूया. आता ही मी सोलून घेते आणि त्याचे ना गोल गोल काप करून घेते, पटकन तुमच्याशी शेअर करते. हे बघा पारोशी सोलून घेतलेली आहे. आता त्याचे ना पातळ पातळ मी काप करते. हे बघा ह्याची भाजी ना छान बनते, भरीत वगैरे पण छान बनतं. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं पण, आणि कोवळी असेल तर एकदम मस्त. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दाखवते मी, दिसतं तुम्हाला? हे बघा बियाणं बघा तयार व्हायला सुरुवात झाली ती. हे खूप स्पीडने वाढतात ह्या भाज्या, शिराळी आहे परत पारोशी वगैरे ना स्पीडने वाढतात. चला आता थोडंसं मॅरिनेशन करून ठेवूया. मॅरिनेशन करून ठेवते आणि मग थोड्या वेळाने बनवणार आहे मी, एक 10-15 मिनटं तरी ठेवणार. चला आता पिठं, चण्याचं पीठ 2-3 पीठं मी घेणार आहे. तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ पण घालायचं, म्हणजे छान अशी कुरकुरी होतात. हे कुळथाचं पीठ सेम प्रमाणात सगळं घेणार आहे मी. आता मी घालते थोडंसं कॉर्नफ्लॉवर, म्हणजे माझ्याकडे तांदळाचं पीठ संपलं आहे ना, त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करते. सगळं सेम प्रमाणात घेतलं आहे. आता सर्व मसाले घालायचे. सगळ्या आधी आता मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ, चाट मसाला, चाट मसाला थोडासा जास्त चटपटीत लागायला पाहिजे ना, त्याच्यामुळे चाट मसाला घालायचा. आपल्या पकोड्याचे वगैरे चव असेल एकदम अजून छान वाढते. धणे जिरे पूड, परत हळद आणि तिखट मसाला. हळद थोडीशी टाकते अजून, मला जरा कमी वाटते. आता ह्याच्यात मी घालते 2 चमचे दही. चांगलं आता मिश्रण आहे ना जरा मिक्स करून घेते आणि गरजेप्रमाणे मी त्यात पाणी घालणार आहे. थोडंसं पाणी जरा कमीच घालणार, कारण ह्या पारोशीला पण पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे. आता थोडंसं पाणी घालते, थोडंसं पाणी साधारण फक्त मी असं ओलं करून घेते ते. हे बघा चांगलं असं मिश्रण बघा तयार झाले ना. आता ह्याच्यामध्ये ही जी पारोशी आहे ना ते मी टाकते आणि व्यवस्थित सगळ्याला पीठ लागेल ना अशा पद्धतीने सगळं मिक्स करून एक अर्धा तास तरी मी ठेवून देणार आहे, कारण मला आता जायचं आहे बागेमध्ये काम करायला. हे असं लावून ठेवते म्हणजे तोपर्यंत ते मॅरिनेशन पण होईल आणि पाणी वगैरे पण काही सुटत असेल तर सुटेल पाणी. आणि मग नंतर काय फक्त फ्राय करायची, गरम गरम खायची असतात ही भजी.
हे बघा खुरपं घेतले आपल्याला, ते साफसफाई करायला सुरुवात करायची ना, घराजवळचं सगळं साफ करायला बघा घेतलं आहे कुणालच्या बाबाने. आणि वाघ्या शेरू बघा, त्याला आता मी एक राऊंड मारून आणलं, इथे बांधून ठेवलेलं आहे. आणि कुणालचं आपल्या बघा काम पण चालू झालेलं आहे. हां चला गुड बॉय बनायचा. हां हे बघा किती फांद्या बघा मोठ्या मोठ्या आलेल्या आहेत, त्या कुणालच्या बघा कापतात आता. तुम्हाला मी दाखवते आता अननसाची रोपं जे आपण आहे ना पावसामध्येच लावली होती. बघा किती छान झालेत ती, किती मोठी झालेत ना, स्पीडने वाढले. हे बघा इथे 1 2 हा 3 1 तो 4 5 होते ना, अजून एक कुठे गेला ऐकलं का? मेला एक झाड.
पावसात तो हे
अच्छा हां हां, म्हणजे तो पावसातच मेला. म्हणजे 4 झाडं बघा किती छान झालेले आहेत ते. ह्या बघा ह्या गोण्या पण सगळ्या काढून टाकल्या बघा, इथे होत्या ना, पण त्या गोण्याच्या खाली ना अजिबात रान आहे ना वाढलेलं नाही, एकदम स्वच्छ होतं. आणि तुम्हाला मी इकडचं दाखवते, इथे पण टाकलं होतं ना, आता इकडचं एक प्लास्टिक आहे ना मी काढलं, ते बघा ते तिथे आहे ना, ते पहिलंवाला बघा दिसतंय ना, ते प्लास्टिक टाकलेलं इथे, पण तरी पण ह्याच्या खाली बघा रान वाढलेलंच आहे, त्या प्लास्टिकचा काही उपयोग नाही झाला. पण गोणीच्या खालचं आहे ना ते मात्र मरून जातं. तुम्हाला बघा हे दाखवते, हे बबल्सवाले बघा येतात ना प्लास्टिक, ते ह्याचा काही उपयोग नाही. हे बघा हे सगळं आता काढून टाकायचं आहे, घाण सगळी घराजवळची. ह्या गोण्या पण आता काढून घेतो. हे बघा इथे होतं ना, इथे आता बघते ना तर एखादी गोणी टाकून ठेवते, म्हणजे ते पण सुकून जाईल. हे आपलं ब्रह्मकमळाचं रोप आहे ना तिथे. आणि हे आपलं पेरूचं झाड आहे बघा हे वालं. आणि तिथे हे जे काजूचं झाड दिसतंय ना ते आपोआप बघा रुजलेलं, ते पण आता खूप मोठं झालं आहे म्हणून ते आता कटिंग करून घेतात, ते फांद्या वगैरे सगळ्या कापून टाकायच्या.
फुलच टाकतो त्याला.
हां हे बघा हे पण आहे ना आपोआप रुजलेलं झाड आहे काजूचं. बी पडलं होतं ते समोर बघा तुम्हाला दिसतंय, ते काजूचं झाड आहे आणि बी इकडे पडलं होतं आपण जेव्हा इथे राहायला आलो ना त्यावेळेसच, आणि ते रुजलं होतं आपोआप.
धरतो का बघायचं काय?
हां राहू दे, फांद्या फक्त कटिंग करायच्या मोठ्या मोठ्या वाढलेल्या, कारण ते घराच्या जवळ आहे ना रुजलेलं, त्याच्यामुळे मग आम्ही काय काढलं नाही, राहू देत. पण तरी पण कटिंग केल्यावरती मग भीती नाही ना आपल्याला फांद्या बिंद्या. हे बघा इथे पत्रे पण आहेत ना पडायचे, त्याच्यामुळे ते कटिंग करून घ्यायचं आहे.
यावरती बी धरतं का बघूया ह्याला, मग कापूनच टाकूया.
हां पण ते बियाण्याचं आहे ना, बियाचं आहे ते, बियाचं असं ते पटकन नाही ना धरत, कलमवाला पटकन धरतं. आता हे जे पेरूचं झाड आहे ना हे पण बीवालं आहे, म्हणजे बी टाकून आहे ना ते रुजलं होतं कुंडीमध्ये. हां आणि मग ते आता इथे लावलं होतं आपण, तेवढं मोठं होतंय की नाही ते पण आम्हाला माहीत नाही, पण ते बघा जगलं ते झाड, आणि केवढं बघा आता मोठं झालंय ते, मस्त झालं ना ह्या पावसामध्ये, छानच झालं ते.
असं आहे सगळं. कलमवाल्याला फळ लवकर धरतं आणि बीवाला आपण जे रुजवतो ना त्याला जरा टाईम जातो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. TV चालू आहे ना घरामध्ये, कुणाला TV बघतोय, त्याला आता नाश्ता द्यायचा आहे. मला म्हणतो आई नाश्ता लवकर बनव, माझं ऑफिस चालू होईल आता, म्हणजे आज तर लवकर जरा काम चालू होणार आहे. तर हा बघा, हा थोडासा कढीपत्ता, म्हणजे ती फांदी ना तुटली कुणाला जेव्हा तिकडे साफ करतो ना त्यावेळेस, त्याच्यामुळे मग तो आता आणला आहे, म्हटलं घरामध्ये वापरायला होईल. आणि थोड्याशा मिरच्या बघा निघाल्या आपल्या बागेतल्या, तुम्हाला दाखवल्या का काय माहीत नाही. एक मिनटं, हे बघा छान अशा मिरच्या पण निघालेल्या आहेत. आपली ना गेल्या वर्षी जी रोपं आहेत, पण पावसामुळे त्या रोपांची पण सगळी वाट लागली हो. आता इतक्या मिरच्या बघा धरल्या होत्या, त्या काढल्या. बरीचशी जी रोपं आहेत ना आपली, मोगरा वगैरे ज्या काय आहेत ना छोटी छोटी रोपं, तर तण वगैरे सगळं काढून घेतलं, माती वरखाली केली, म्हणजे रान साफ करता करता ते काम पण झालेलं आहे. खूप नुकसान झालेलं आहे झाडांचं. आता आपलं एक गुलाबाचं रोप होतं ना पिवळ्या रंगाचं, ते पण मेलं रोप ते. आता बघितलं ना आम्ही साफ करताना, पाणी खूप झालं ना त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या त्याचं आहे ते. तर चला आता आपण नाश्ता बनवूया. मॅरिनेशन पण आपलं छान झालेलं आहे, मग अशी बघा तुम्हाला दाखवलं ना. आता पटकन फक्त काय फ्राय करून घ्यायचे की झालं, मला दाखवते. आणि दोन मी बनवलेले आहेत सेम त्याच पद्धतीने, एक गिलकीचं आणि एक शिराळ्याचं. तुम्हाला हे बघा, हे शिराळ्याचं मिश्रण आहे ना, मी मगाशी सेम ह्याचंच सारखंच करून ठेवलेलं आहे. आणि हे आपलं गिलकीचं, पण गिलकीला पाणी बघा किती सुटलं आहे ते. आता हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते मी काढून टाकणार हा, नाहीतर मग पीठ कसं राहणार नाही ना ते गिलकीवरती. हे काढून घेते. ह्याला पाणी नाही सुटलं आहे बघा, ह्यात पण मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पण ह्याला काय नाही झालं आहे. तर तेल बघा तापत ठेवलं आहे आणि ह्या पिठामध्ये ना मी थोडासा रवासुद्धा ॲड केला. तुम्हाला म्हणाल ना पाणी बघा सुटलं आहे त्याला. आता रवा घातल्यामुळे कसं ते पाणी जे आहे ना ते सोकून घेईल ना रवा, आणि मग आपल्याला म्हणजे सोडते वेळी बरं पडेल मग असं. म्हणजे पीठ घालण्यापेक्षा म्हटलं रवा घालूया, रव्याने क्रिस्पी पण बनतील त्याच्यामुळे. बघा छान असं मिक्स करून घेते. बघा पाणी अगदी नावाला घातलं होतं मी, तरी पण किती पाणी सुटलं आहे बघा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, खूप जास्त प्रमाणात पाणी असतं. आता एक जरा 5 मिनटं ठेवते, रवा फुलेल ना तो, आणि मग पटापट फ्राय करून घेऊया आपण. तर पारोशीची आहेत ना भजी, ती बघा बनवून झालेत. आणि आता हे शिराळी आहेत ना त्याची मी टाकलेत, अर्धी बनवली, आता हे शेवटचं आहे ना ते आता फ्राय करते. चला सगळी भजी ना करून झाली. आता मी पण बघा घेतलेत खायला शिराळ्याची आणि गिलकीची, आणि त्यासोबत कोथिंबीरची चटणी आपल्याकडे होते केलेली आणि सॉस. चला कुणालच्या बाबांना तर आवडलेत भरपूर, छान झाले म्हणतात.
गिलकीची नरम आहे, गिलकी आहे ना ही.
हां ते नरम पडते, त्याला पाणी सुटतं ना. हे बघा हे ना नरमच पडते कारण त्याला भरपूर पाणी सुटतं.
हा. आणि शिराडी झालेत, कुरकुरीत झालेत.
अरे पाणी एवढं सुटलेलं ना, मी त्यात परत रवा टाकला माहिती आहे काय, आता अजून ते हे झाले असते, नरम पडले असते.
गिलकी नरम पडते.
शिराळे झाले तुमची.
एकदम चविष्ट मस्त.
चवीला छान आहे.
छान आहे चवीला एकदम. पाणी घेतलास? स्कूटी नाही नेत आहे? आता काय पाऊस पण नाही ना, ऊन बघा कसलं पडलंय ते. चालला कुणाल ऑफिसला. <laughs> रेंजच्या इथं खूप अजून प्रॉब्लेम चालूच आहे, काय माहीत नाही का ते, पण खूप अडचण होते रेंजची. वरती कसं आहे रेंज ना, त्याच्यामुळे तो हल्ली आणि तिकडेच जातो. बघू आता कसं काय पुढे जमतंय ते आपल्या घरामध्ये जुन्या. तू बघू नको वागू, हा बघतोय कुणाल. हां, तर सगळ्यांचा बघा आता नाश्ता वगैरे करून झाला. आता मी घेतलेलं आहे की केळफूल चिरायला. तर एक बघा चिरलं आहे, अशा पद्धतीने चिरून घेणार आणि मग झाडाच्या बुडाशी घालायचं, खत म्हणून त्याचा वापर करायचा. बघा किती खराब झाले ते. आणि ह्याच्या भाजीचा काही उपयोगच नाही, म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, कडू जार आहे ते, आपलं सगळं मीठ मसाला तेल सगळं काही वाया जातं. तर बघा बोका झोपलाय बघा कसा, वाघ्या आपल्या पुढच्या पडवीत आहे. तर हे बघा, हे आता घेते पटापट चिरून. आता वाजलेत किती, 10:30 होऊन गेलेले आहेत. आणि अजून पण बघा असे घरची कामं की नाही चालू आहेत. आता मी किचनमधलं बरंचसं काम ना आवरून घेतलं, म्हणजे आता चहा नाश्त्याचे भांडे वगैरे अजून घासायची बाकी आहेत. आणि नंतर दुपारचं जेवण. जेवणामध्ये आज काय फारसं काही करायचं नाही आहे, साधंसंच काहीतरी करणार आहे, कारण रात्रीचं पण थोडंसं आहे जेवण उरलेलं. तर असा बघा टाईम आपला जातो कामामध्ये. गावच्या ठिकाणी सगळ्या गोष्टी लवकर लवकर होत नाही, म्हणजे सकाळी उठलं आणि आंघोळ केली असं होत नाही. मागे एकदा एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी शेअर केलं होतं, <laughs> मला एक कमेंट आलेली ना, त्याच्यावरती मी बोलले होते आणि तो व्हिडिओ पण भरपूर चालला आहे. म्हणजे मला असं वाटतं की जवळजवळ लाख काहीतरी व्ह्यूज आलेत त्या व्हिडिओला. आणि कमेंट तर इतक्या आल्यात ना, बापरे, भरपूर कमेंट्स आलेल्या त्या व्हिडिओला. अजून पण येत आहेत मला, अजून पण. म्हणजे मी असं म्हणाले होते की सकाळी उठून आंघोळी करून चालत नाही ना, कामं अशी असतात. आणि खरी गोष्ट आहे. आता बघा माझा अवतार बघा, जर का सकाळी मी आंघोळ करून घरातले जर का म्हणजे कामं साईडला करून, मग ते शक्यच नाही आहे. हा असा अवतार होतो, त्याच्यामुळे सगळी कामं झाल्यानंतर सगळं करायचं. आता वाजलेत किती तुम्हाला म्हणाले 10:30 होऊन गेलेत ना. अजून पण बघा माझं आता हे काम बाकी आहे. आता ह्याच्या पुढे सगळं आवरायचं आणि मग दुसरं घरातलं बाकीचं काम. आता हे काम जे आहे ना आपलं बागेतलं आहे, आता बांधकामाचं आमचं एक्स्ट्रा एक काम आहे, ते तर काय विचारूच नका. <laughs> पाणी वगैरे घालताना इतकी हालत खराब होते ना आमची, कारण ते घर आपलं उंच आहे ना, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आम्ही आता घालतो पाणी, कारण सकाळचं जर का करायला गेलं ना तर खूप वेळ जातो त्याच्यामुळे. या वाघ्या आला वाघ्या.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग असा बघा टाईम जातो आपला कामामध्ये. त्याच्यामुळे सकाळ जर का सगळं नट्टापट्टा करत बसली तर सगळं राहील तिथेच, कामं राहतील बाजूला आणि सगळाच मग गोंधळ होऊन जाणार. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मग सगळं आधी घरातलं करायचं आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरायचं. आणि काय पुरा दिवस आहे मग छोटं मोठं आपलं बारीक सारीक काम केलं चालू असतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग ताई, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी मात्र इथेच थांबवते. आता ह्याच्या पुढे हे सगळं चिरून झाल्यावर ते खत आहे ना ते कुणालच्या बाबा घालून म्हणजे देतील झाडांमध्ये, मी काय करणार नाही, ते फक्त मी चिरून ठेवणार आहे. त्याच्यानंतर दुपारचं थोडंफार जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मी आज थोडीशी साफसफाई म्हणजे कपाट वगैरे साफ करणार आहे. मी कुणालच्या बरोबर सांगितलं की थोडीशी मदत करा, कालपासनं करते पण वेळच नाही मिळाला, काल तर खूपच काम होतं. त्याच्यामुळे आज थोडंसं घरातलं काम की नाही कमी आहे, म्हणजे जेवणाचं काम आज थोडंसं कमी आहे ना, त्याच्यामध्ये दोन कपाट आहेत ना माझे साफ होऊन जातील, म्हणजे काय पण करू आज ते करणार आहेच. तर चला मग व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आमचा ससा बघा.